नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण princess blouse कसा स्टिच करायचा आहे ते बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. बत्तीस छातीचा हा princess blouse आहे. तर आपण याची स्टिचिंग बघणार आहोत, तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्यात अगोदर आपण बाही जोडायला घेतली आणि बाहीला कापड थोडंसं कमी पडलं म्हणून त्याला मी एक साईडने जॉईंट दिला. तर जॉईंट कशा पद्धतीने दिला ते तुम्ही बघू शकतात. अशा पद्धतीने मी बाहीला जॉईंट देते एकाच बाजूला. आता आपली अस्तरची बाही ही एकदम बरोबर होती, त्याच्यामुळे त्याला काही जॉईंट द्यायची गरज पडली नाही, कारण छोटा ब्लाऊज होता, घडी आपल्याला बरोबर आली. तर मी हर एक ब्लाऊज शिवताना तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते का माझी कामाची पद्धत कशी आहे. हे सगळं काम मी कस्टमरच्या कामावरच दाखवते. आता याला आपल्याला दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई देताना कधी पण लक्षात ठेवा का दाब शिलाई ही अस्तरवर आली पाहिजे आणि वरून एकदा पुन्हा एकदा आपल्याला दाब शिलाई द्यायची. कोणाला जर नसन आवडत तर नाही दिले तरी चालते. आणि कडेने पूर्ण आपल्याला शिलाई मारून घ्यायची. उरलेला कपडा मी कट करून टाकते, कारण थोडंफार जरी मेन फॅब्रिक उरलं तर कट करायचे, कारण आपण अस्तरवर परफेक्ट असे कटिंग करतो. तर दोन्ही बाही मी सेम पद्धतीने जोडल्यात आणि जोडल्याच्या नंतर मग बघा आता उलटी बाजू आणि सुईची बाजू मी कशा पद्धतीने ठेवली आणि त्याच्यानंतर मी समोरचा भाग कट करणार. म्हणजे मला सोपी पद्धत जाते. अशा पद्धतीने जर मी बाहीचा जर समोरचा भाग कट करायचा असेल तर मी हीच पद्धत वापरते, मी अगोदर कट करीत नाही. आता जिथं आपण कट केलं तिथं शिलाई मारून घेऊ. तर आता समोरचा भाग आपल्याला ठेवायचा आहे, सुईची उलटी बाजू आपल्याला पाहिजे, त्याच्यावर आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. आता आपल्याला याला पायपिंग आणि गोट एकच आहे, आम्ही गोट बोलतो गळ्याला, म्हणजे पायपिंग बोलतात बरेचसे. तर आता याला आपल्याला गोट बसवायचा नाही, तर याला दाब शिलाई द्यायची. तर अशा दाब शिलाई जर द्यायची असेल तर अशा पद्धतीने जोडा आणि तुम्हाला जर गळ्याला गोट करायचा असेल तर डायरेक्ट जी उलटी बाजू आहे त्याच्यावर अस्तर जोडा. आता याला दाब शिलाई देणार, कारण आपण पाटीचा भाग पण अशा पद्धतीने जोडलाय.
आता कडेला आपल्याला पूर्ण शिलाई मारून घ्यायची सारीकडून. अशाच पद्धतीने मी दोन्ही बाजू जोडून घेतल्यात. आता आपण फ्रंट भाग प्रिन्सेस जवळचा आपण जोडणार आहोत. तर उलटी सुईची बाजू आपल्याला पाहून घ्यायची. याचा व्हिडिओ मी अपलोड करणारच आहे. तर हर एक व्हिडिओ मी जो तुम्हाला स्टिच व्हिडिओ जर असेल तर मी कटिंगचा शंभर टक्के अपलोड करणारच, याची तुम्ही लक्षात घ्या. का कारण जो मी कटिंगचा व्हिडिओ दाखवते तो मी स्टिचिंगचा पण दाखवणार. तर छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्या, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Blouse Finishing असते. तर अशा पद्धतीने माझं काम आहे. तुम्हाला आवडते की नाही नक्कीच कमेंट करा. जसं तुम्ही कमेंट करता त्याच्यानंतर मी अजून माझं काम दाखवण्याची पद्धत तुम्हाला नक्कीच शेअर करेन. जसं आपण पाठीची पट्टी जोडतो त्यानुसारच आपल्याला फ्रंटची पट्टी जोडायची. आता याच्यामध्ये प्रिन्सेसमध्ये भरपूर सारे प्रकार आहेत. फक्त कमेंट करा तुम्हाला कशावर आणि कसे व्हिडिओ पाहायला आवडतील प्रिन्सेसमध्ये, तर त्याचे पण व्हिडिओ मी नक्की शेअर करेन. आता आपल्याला अशाच पद्धतीने दुसरी बाजू पण जोडायची. आता याच्यानंतर आपल्याला हुकलुक पट्टी जोडायची. एक इंचाची हुक पट्टी घेतली तरी पण चालते, सॉरी दीड इंच घ्या, सव्वा इंच घ्या तरी चालते. जास्त मोठी पण घ्यायची नाही आणि जास्त छोटी पण घ्यायची नाही. तर अशा पद्धतीने बघा दोन्ही हुकलुक पट्टी माझी जोडून झाली. आता आपण जोडणार आहोत गळा. तर सिंपल आहे. मी सुईची सुईचं मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर मी अस्तर ठेवलं आहे. त्याला टाचन पिन लावून अगोदर सेट केलेलं, कारण आकार खराब व्हायला नको त्याच्यासाठी मी टाचन पिनाचा वापर केला आणि त्याच्यानंतर मग मी गळा जोडून घेतला. तर गळ्याला पण दाबशिलाई आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कधी पण ब्लाऊजला कटिंग करायच्या अगोदर प्रेस करायचे, इस्त्री करायची आणि त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊज कटिंगला घ्यायचं आहे. म्हणजे कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण चांगलं होऊन जातं. तर अशा पद्धतीने मी पाठीचा भाग पण जोडून घेतला आहे. तर उरलेल्या याच्यामध्ये चौकडून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि जे खालची बाजू उरली तर मी तीच मोडपून याला पाठीला पट्टी जोडली. अशा पद्धतीने बघा पाठीचा भाग हा पूर्ण कव्हर झाला आहे. तर आपण टक्स मारून घेणार. टक्स मारताना कधी पण आपल्याला वरफ करायचे म्हणजे उसवायला शक्यता कमी असते. आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे. खूप कमी वेळामध्ये ब्लाऊज हा माझा होऊन जातो. अस्तरचा ब्लाऊज माझा अर्ध्या तासामध्ये होऊन जातो. अशा पद्धतीने शोल्डर जोडून झाले. शोल्डर जोडल्याच्या नंतर आपल्याला बाही बसवायची. तर मी हर एक व्हिडिओमध्ये सांगते की माझी बाही बसवण्याची पद्धत कशी आहे. तर माझी बाही बसवण्याची पद्धत शोल्डरपासून मी सुरुवात करते, पुढचा भाग आणि मागचा भाग. जरी आपल्याला याच्यामध्ये बाहीमध्ये कमी जास्त झालं तर आपल्याला कट करता येतं आणि काही प्रॉब्लेम येत नाही जरी कटिंग केली तर, कारण आपली बाही फिनिशिंगमध्ये व्यवस्थित येऊन जाते. तर अशा पद्धतीने बघा बाही एकदम परफेक्ट अशी आली. आणि तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडते नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बऱ्याच जणांना फिटिंग ही करता येत नाही, तर तुम्ही फिटिंग मी हर एक ब्लाऊजची फिटिंग तुम्हाला मी दाखवते. तर अशा पद्धतीने माझी फिटिंग आहे आणि तुम्हाला जर नसेल समजलं कशा पद्धतीने केली तर कमेंट करा, म्हणजे लक्षात येईल का तुम्हाला याच्यावर स्पेशल व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करेन. कारण जे नवीन आहेत त्यांना एकसारखी शिलाई मारून फिटिंग करता येत नाही. तर आपली बघा हमेशा फिटिंग कशी असते का वरून खालपर्यंत पूर्ण आपली एक एकच शिलाई अखंड असते. तर अशा पद्धतीने जर फिटिंग केली तर ब्लाऊज एकदम व्यवस्थित फिटिंगला बसून जातो. तर दोन्ही बाजूला कधी पण सेम पद्धतीने फिटिंग करायची, म्हणजे कमी जास्त किंवा ब्लाऊजची फिनिशिंग हुकत नाही. कारण बऱ्याच जणांचं जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते का फिटिंग करताना एक साईडला जास्त होती आणि दुसऱ्या साईडला कमी होती, त्याच्याने काय होतं फिनिशिंग पूर्णच चुकून जाते. तर तसं न करता दोन्ही बाजूने आपण टेपनेच टेपचाच वापर करायचा का आपण किती फिटिंग केली आणि त्यानुसार आपल्याला शिलाई मारायची. कमरेचा कधी पण चौथा भाग काढायचा आहे, मार्क करायचा आहे. दंडाचा पण आपल्याला दुसरा भाग काढायचा आहे आणि मार्क करायचा आहे, त्यानुसार आपली फिटिंग एकदम परफेक्ट होती. अशा पद्धतीने ब्लाऊज हा जवळजवळ पूर्ण रेडी झाला आहे. बत्तीस छातीचा हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आपण पुन्हा भेटू चांगल्या आणि नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगते कशावर व्हिडिओ पाहायला आवडेल तर कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये.